DNA news Nashik, शोध सत्याचा.
चांदवड तालुक्यातील कानडगावात मुसळधार पावसाचा कहर, लाखोंचं नुकसान, जनावरांचे बळी आणि घरांची पडझड. कानडगाव दिनांक 11 जून 2025 रोजी चांदवड तालुक्यातील कानडगाव आणि कुंदलगाव शिवारात झालेल्या मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणावर हानी झाली आहे. जोरदार वाऱ्यासह झालेल्या पावसानं शेतशिवारातील घरांचे पत्रे उडालेत, भिंती कोसळल्यात आणि मुक्या जनावरांचा मृत्यू झालाय. अनेक झाडे रस्त्यावर व शेतांमध्ये आडवी गेल्यानं वाहतुकीला अडथळा निर्माण झालाय. कानडगाव येथील राघू मोतीराम जगताप यांच्या 3 शेळ्या मृत्युमुखी पडल्या असून एक शेळी जखमी झाली आहे. दशरथ जगताप यांच्या गोट्यावरील पत्रे उडालेत. गाई, म्हशी, शेळ्यांचे पालनधारकांना मोठा आर्थिक फटका बसलाय. रुक्मिणीबाई जगताप या पावसात जखमी झाल्यात. दशरथ जगताप यांचे अंदाजे 80,000, बाबू दशरथ जगताप यांचं 50,000 तर राघू मोतीराम जगताप यांचं सुमारे 1,40,000चं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. घटनेची माहिती मिळताच चांदवडचे तहसीलदार मंदार कुलकर्णी यांनी तातडीनं तलाठी जयश्री क्षीरसागर यांना घटनास्थळी पाठवलं. त्यांनी नुकसानग्रस्त परिसराचा पंचनामा केला असून अहवाल तहसील कार्यालयाकडे पाठवण्यात आला आहे. शेतकऱ्यांवर आर्थिक संकट ओढावलं असून नागरिकांनी त्वरित नुकसान भरपाईची मागणी केली आहे. प्रतिनिधी आनंद बडोदे, DNA news, Chandwad.